जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथे लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मी साईशंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
2200 रुपये, 51 रुपये, 2300 रुपये, 2400, 2500, 2600, 1000, 3100, 3200 रुपये, 3100 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700, 3800 रुपये, 4000, 4100, 43, 4400 रुपये, 45, 46, 4700 रुपये, 48, 5000 रुपये, 505100 रुपये, 5200 रुपये, 5300 रुपये, 5400 रुपये, 5500 रुपये, 5600 रुपये, 5700 रुपये, 5800 रुपये, 59, 6000 रुपये, 6051 रुपये, 6100 रुपये, 6100 रुपये, 6100 रुपये अमोल. बोला. 3000 झाले, 3000, 3100, 3200, 3300 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 51, 3600 रुपये, 51, 3700 रुपये, 3800 रुपये, 3900 रुपये, पुढे 4000 रुपये, 4000 रुपये एबी. 2100 रुपये, 51, 2200 रुपये, 51, 2300, 2400 रुपये, 2451, 2500 रुपये, 2551, 2600 रुपये, 2611, 21, 51, 81, 2700 रुपये, 2751, 71, 2800 रुपये, 2851, 71, 2900 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये एबी. बोला. 1500 रुपये, 1500, 1600 रुपये, 51 रुपये, 1700 रुपये, 51 रुपये, 1800 रुपये, 51, 1900 रुपये, 2000 रुपये, 2051, 2100, 2151, पुढे 2200 रुपये, 2200 रुपये एबी. बोला. गोळी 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 घे रे, गोळी घे. 1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 1211, 51 रुपये, 1300 रुपये, 1351, 61, 71, 81, 1400 रुपये, 1411, 21, 31, 21, 51, 61, 71, 81, 1500 रुपये, 1511, 21, 31, 51 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये हे बी. बोला. डागी डागी टिपका. चल रे लिटो.
1100 रुपये झाले. 51 रुपये, 61 रुपये, 1200 झाले. 1251, 61, 71, 81, 1300, 51, 61, 71, 81, 1400 रुपये, 1451, 61, 71, 81, 1500 रुपये, 1510, 20, 30, 40, 1550, 60, 70, 75, 1600 झाले. 1651, 61, डागी मालबा टिपकाळे. 1671, 61, 71, 81, 1700 रुपये, 1700 रुपये SK. 500 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 11 रुपये, 21, 51 रुपये, 61, 71 रुपये, 81 रुपये, 800 झाले, 900 झाले, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये SK. बोला डागी, बोला. 100 रुपये, 100, 151, 61, 71, 81, 200 रुपये, 10 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 300 रुपये, 300 रुपये आर मार्क. 1051, 1100 रुपये, 51, 1200 रुपये, 12 51 रुपये, 61 रुपये, 1300 रुपये, 1351, 61, 71, 81, 1400 झाले, 1451, 61, 71, 81, 1500 रुपये, 1510, 20, 30, 40, 1550 रुपये, 1551 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये SK. बोला.
500 रुपये.
500 रुपये, 51 रुपये, 600 रुपये, 11 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 700 रुपये, 711, 51, 61, 71, 800 झाले, 811, 21, 51, 900 रुपये SK. 951 रुपये, 61 रुपये, 971 रुपये, 1000 रुपये अमोल. सगळं इकडं आता हे जागी आहे. 51, 61, 71, 81, 500 झाले, 511, 21, 51, 61, 71, 81, 600 रुपये, 600 रुपये SK.